भूमिका. तुमचं दुःख भूतकाळात दडलेलं आहे किंवा भविष्याच्या भीतीत अडकलेलं आहे, पण तुमचं खऱ्या अर्थानं जीवन फक्त एकाच क्षणात आहे, तो म्हणजे आत्ताचा क्षण. हेच आपल्याला सांगतं the power of now. लेखक Eckhart Tolle. भाग एक. तुम्ही तुमचं मन नाही. आपण सतत विचार करत असतो, हे झालं पाहिजे, ते झालं नाही, तो वागला नाही, उद्या काय होईल? आणि हाच सततचा विचार म्हणजे इगो माइंड. आपण मनात अडकलेलो असतो, जणू आपण विचारच आहोत. पण लेखक सांगतो, तुम्ही तुमचं मन नाही, तुम्ही त्या मनाच्या पलीकडे एक साक्षीभाव आहात. हे लक्षात आलं की मुक्तता सुरू होते. भाग दोन. वर्तमान क्षणातच खरा आनंद आहे. भूतकाळ म्हणजे अपराधगंड, पश्चाताप. भविष्य म्हणजे भीती, तणाव. वर्तमान म्हणजे शांतता, समाधानी अस्तित्व. Past is memory, future is imagination, only now is real. जेव्हा तुम्ही पूर्णपणे आत्ता या क्षणात असता, तेव्हाच तुम्ही जागृत होता. भाग तीन. विचार न करता आत्ता अनुभवणं. Eckhart Tolle विचारतो, आत्ता या क्षणी काहीच न सुचवता, तुम्ही विचार न करता फक्त तुमचा श्वास ऐका. तुमचं मन शांत होतं का? हेच आहे अवेअरनेस. जेव्हा तुम्ही मनाकडे पाहायला शिकता, तेव्हा तुम्ही मनाचे गुलाम राहत नाही. भाग चार. दुःख म्हणजे विचारांनी तयार केलेली कथा. दुःख हा वास्तव नाही, तो फक्त मनाने तयार केलेला एक विचार आहे. Pain is inevitable, but suffering is optional. भूतकाळाची खंत किंवा भविष्याची भीती यात अडकणं म्हणजे स्वतःला मानसिक तुरुंगात टाकणं. यावर उपाय, स्वतःला आत्ताच्या क्षणात आणा. भाग पाच. ॲक्सेप्टन्स आणि प्रेझेन्स. लेखक सांगतो, जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीशी झगडत आहात, तोपर्यंत तुम्ही तिच्यात अडकलेले असता. ॲक्सेप्टन्स म्हणजे ही परिस्थिती आहे, आता मला यामध्ये शांतपणे जागृत राहायचं आहे.
तेव्हा एनर्जी वाचते आणि मग बदलही सहज होतो. भाग सहा, जागृततेतून मुक्ती. Observation is equal to freedom. जेव्हा तुम्ही स्वतःचे विचार पाहायला शिकता, हे विचार येत आहेत पण मी ते नाही, तेव्हा तुम्ही इगोपासून स्वतंत्र होता. हाच क्षण म्हणजे तुमचं इनर पीस होतं. निष्कर्ष: तुम्ही तुमचं मन नाही. भूतकाळ, भविष्य हे फक्त कल्पना आहेत. सच्चे जीवन वर्तमानातच आहे. नावमध्येच तुमचं खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आणि शांती आहे. आणि हेच पुस्तक शिकवतं, be present, be still, be free. Call to action. आता दहा सेकंद डोळे बंद करा. फक्त तुमच्या श्वासाकडे लक्ष द्या आणि आत्ता या क्षणात शिरा. कॉमेंटमध्ये लिहा, मी आता साक्षीभाव शिकत आहे.